तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा राजा यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय औंध इथे. औंध इथे यात्रेचं ओपन भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत चला बघूया आपण. बकासूर सुद्धा आलाय औंधच्या मैदानात. बापू जाधव पुसेगावकरांचा हिंद केसरी पक्षा. नाव सांग.
विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर.
हं. सुंदर. निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा आलाय बघा मित्रांनो मैदानात. मित्रांनो बावीस अकरा पिस्टन सुद्धा आलेला आहे औंधच्या मैदानात. या मित्रांनो बैलाचं नाव माहीत नाही, मालक नाही तिथं. देवा कुठला?
बारामती.
खडशी बारामतीकरांचा देवा. मालकाचं नाव काय? हा, संतोष ड्रायव्हर. नाव सांगा.
सागर पवार पारगाव.
पारगाव का? चल
किती दिवसात गॅप आहे रे?
मित्रांनो बकासूर सुद्धा आलाय.
हे आता हे लढवलं चांगलं अशाला.
इन्स्टॉल टाकायची असली रील बनवायला येत नाही काय कामाला?
बकू the don.
टाक माती पुढं.
ए ओके ओके.
आ, थांब की थोडं.
बस बस आता बस की माती लागली की अंगाला, बस की आता.
बकासूर पण आलाय बघा आज औंध मैदानाला.
बाजा सनी शंकर बुलढाणा एक्सप्रेस शंकर.
बुलढाणा एक्सप्रेस.
दादा नाव सांगा हो, वासराचं.
बळी.
बळी. पलीकडलं चिमणा आहे. औंधच ना?
औंध.
चालतं. मित्रांनो कमेंट करून सांगा या बैलाचं नाव, तुम्हाला माहीत असेल तर, तुमच्या गावचं असेल तर, कारण इथं मालक नाही आहेत, कोण नाही आहेत. खेड नांदगिरी अक्षय मोरे यांचा मंगळ्या. तडावळे कोरेगावकरांचा सुंदर. चालतं. औंधकरांचा लक्ष आहे. औंधकरांचा बादल. मालकाचं नाव काय?
आनंदा रणदिवे.
आनंदा रणदिवे. नांदगावकरांचं सरकार आहे बघा औंधच्या मैदानात दाखल. मालकाचं नाव काय?
सुनील देशमुख नांदगाव.
सुन सुनील देशमुख नांदगाव.
वाडीचा सुंदर पण आलाय बघा.
मामुलकर वाडीकरांचा सुंदर. सातारा. सासवडकरांचा बादल सुद्धा आलाय बघा भांडवलकरांचा. एकतीस पंचावन्न.
ते धनाजी अरुण जाधव.
हां.
शिवा.
शिवा. गाव कुठलं?
हा, येरळवाडी.
येरळवाडी. येरवडीकरांचा बादल. ही औंधकरांचा वस्त्र आहे. सांगा की.
अभिषेक गायकवाड.
अभिषेक गायकवाड.
गायकवाड.
वस्त्राचं नाव काय?
रायफल.
रायफल. चालतं.